नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मिसळाची भाकर आणि त्या भाकरीसाठी लागणारे साहित्य. तर मिसळाची भाकर ही पौष्टिक तर आहेच, तशीच पचायला हलकी आहे आणि बहुतेक मंडळी एक वेळा ही मिसळाची भाकर नवरात्रात 9 दिवस खातात, त्यामुळे त्यांचं वजनही कमी होते आणि तब्येतही सुधारते. तर आपण बघणार आहोत 2 किलोच्या मिसळासाठी लागणारे साहित्य. तर हे बघा, आपण प्रथम घेऊया 1 किलो ज्वारी, नंतर आणखी अर्धा किलो ज्वारी घ्यायची. त्यासाठी लागणारे साहित्य, प्रथम 1 वाटी मका घेतलेला आहे मी. नंतर आपण बघू शकता अर्धी वाटी मी रागी घेतलेली आहे. नंतर 1 वाटी उडीद घेतलेले आहे. 1 वाटी गहू घेतलेले आहे आणि त्यात पोह्याच्या चमच्याने दीड चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत. आता बघू शकता तुम्ही, हे बरोबर 2 किलो दळणाचं साहित्य झालेलं आहे. आता आपण जे मिसळाचं साहित्य पाहिलेलं आहे त्याचं हे दळून आणलेलं पीठ आहे. आता आपण त्याची भाकरी कशी बनवायची, त्यात काय काय टाकायचं हे आपण आता पाहूया. त्यात आपण थोडं मीठ घालूया, त्यात थोडा ओवा घालते मी, थोडं जिरं घालते आणि हे पीठ मिसळाचं केलेलं हे याला कडक पाण्याची गरज नाही, हे आपण थंड पाण्याने पण भिजवू शकतो. हे पीठ उंडा असा थोडासा मळून घ्यायचा असा. आता याची आपण ज्यांना भाकर पोळपाटावर कशी थापायची ते आपण बघूया.
याला आपण थोडंसं पाण्याचा हात लावून ही भाकरी अशा प्रकारे थापून घ्यायची आणि तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि चांगला तापल्यानंतरच ही भाकरी त्यावर टाकायची. आता ज्यांना भाकरी थापता येत नाही त्यांनी लाटून सुद्धा तुम्ही भाकर करू शकता. पोळीसारखी लाटून सुद्धा ही भाकर तुम्ही करू शकता. ती पण तुम्हाला मी दाखवते कसे लाटून करायचे ते. पॉवर एकदा कमी केला म्हणजे भाकर दुसऱ्या बाजूने चांगली होते. आता ही भाकर आपण गॅसचा पॉवर मोठा करून शेकून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान फुगते आहे ती भाकर. हे पहा, भाकर झालेली आहे आणि त्या भाकरीला चांगला असा पोपळा सुद्धा आलेला आहे. छान झालेली आहे ही भाकर, तुम्ही पाहू शकता. आता ज्यांना भाकर येत नाही करता त्यांनी खंत वाटून घ्यायची गरज नाही, तुम्ही पोळीसारखी सुद्धा लाटून ही भाकर करू शकता. आता आपण भाकरी कशी केली याला महत्त्व नसते, पण भाकर ही खाल्ली गेली पाहिजे. मिसळच्या पिठाची भाकर खाल्ली पाहिजे. तुम्ही पोळीसारखी सुद्धा लाटून हे करू शकता. अशी पोळीसारखी लाटून सुद्धा तुम्ही ही भाकर करू शकता.
सुरुवातीला गॅसचा पॉवर जास्त ठेवायचा. आणि पोळीसारखी लाटल्यामुळे ही भाकर लवकर होते, जास्त वेळ लागत नाही त्याला. नंतर पॉवर थोडा कमी करायचा, म्हणजे त्या भाकरीला चांगला पोपडा येतो. मग बघू शकता ही भाकर पोळीप्रमाणे छान फुगलेली आहे. त्याला सुद्धा असा पोपडा आलेला आहे आणि ही भाकर खायला खूप छान लागते चटणी आणि बेसनासोबत.